म्हणून आम्ही यमराजाला आजच सांगतो का या अशा खोटारड्या बायकाचं तू ऐकू नको, कारण या जन्मामध्ये आम्हाला या बायकाने इतका त्रास दिलाय का तो आम्हाला असह्य झालेला आहे. 7 जन्म काय 7 सेकंद सुद्धा अशा बायका भांडकुदळ बायकांसोबत आम्ही राहू शकत नाही. आम्हाला अशा भांडकुदळ बायका दिल्यापेक्षा आम्हाला कायमस्वरूपी मुंजा ठेवला तरी चालेल. तसाच घरगुती हिंसाचारापासून पुरुषांचे देखील संरक्षण अधिनियम लागू झाला पाहिजे.
खरं पाहता पुरुष म्हणजे पुरुष असतो, स्त्रीसाठी आणि संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा उरूस असतो. मुंजा रूपी पिंपळा रूपी मुंजाला हे साकडं घालतो की बाबा असली पत्नी 7 जन्म नाही 7 दिवस सुद्धा आमच्या सोबत नको, आमच्या सहवासामध्ये नको. की बाबा जसे तुम्ही महिलांसाठी महिला आयोग वगैरे चालू करताय तर तशा पद्धतीने पुरुषांसाठी सुद्धा तशा पद्धतीचे आयोग असावेत.
पत्नी पीडित बसले एकांतेश्वराच्या सेवेत,
पत्नी पीडित बसले
एकांतेश्वराच्या सेवेत, पत्नी पीडित बसले एकांतेश्वराच्या सेवेत,
पत्नी पीडित बसले एकांत सेवेत.
ऐका हो ऐका पत्नी पीडिताची गाथा, ऐका हो ऐका पत्नी पीडिताची गाथा. भारत साहेबाने हाती घेतला वसा, भारत साहेबाने हाती घेतला वसा, टाकून आश्रम करीते पीडिता.
आम्ही हे पिंपळ पौर्णिमा साजरी करतोय आणि याच्या माध्यमातून आम्ही असं सांगतो का वट सावित्री पौर्णिमाची जी आख्यायिका आहे का वय सावित्री आहे हे वटवृक्षाला आणि यमराजाला साकडे घालून हाच पतीला दीर्घायुष्य मिळावं आणि हाच पती 7 जन्म जन्मोजन्मी मिळावा अशी प्रार्थना उद्या करत असते. उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे, उद्या यमराज बिजी राहतील, म्हणून आम्ही यमराजाला आजच सांगतो का या अशा खोटारड्या बायकाचं तू ऐकू नको, कारण या जन्मामध्ये आम्हाला या बायकाने इतका त्रास दिलाय का तो आम्हाला असह्य झालेला आहे. 7 जन्म काय 7 सेकंद सुद्धा अशा बायका भांडकुदळ बायकांसोबत आम्ही राहू शकत नाही. म्हणून याच्यातून मुक्तता मिळण्यासाठी म्हणून आम्ही या मुंजाला साकडे घालतो आणि यमराजाला पण साकडे घालतो, सांगतो का हे मुंजा आम्हाला अशा भांडकुदळ बायका दिल्यापेक्षा आम्हाला कायमस्वरूपी मुंजा ठेवला तरी चालेल आणि आमचं आयुष्य संपलं तरी चालेल, पण दीर्घ आयुष्य आम्ही यांच्याबरोबर काढू शकत नाही. या उद्या खोटं नाटक बोलते म्हणून आम्ही आजच हे पिंपळ पौर्णिमा करून आमच्यासाठी जे 7 फेरे मारणार आहे ते 7 फेरे आम्ही 108 उलटे फेरे मारतो आणि उलटे फेरे मारून ही पिंपळ पौर्णिमा साजरी करत असतो.
या ठिकाणी आपण बघत आहोत एक कावळा सुद्धा आपल्याला दिसतोय सीन मध्ये. या कावळ्याबद्दल काय सांगाल, काय वेगळेपणा आहे?
कावळ्याबद्दल वेगळेपणा असा आहे का कावळ्याचे जे मादी असते, मादी कावळा, ते नर कावळ्याबरोबर केवळ ते अंडे देईपर्यंत सोबत राहते आणि अंडे दिल्याच्या नंतर त्या नर कावळ्याला त्या सोडून ते मादी कावळा निघून जाते. तर निघून गेल्यानंतर कावळा त्या पिल्लाचा अंड्यातून पिल्ला बाहेर काढून त्याचं संगोपन करण्याचं पूर्ण काम हा नर कावळा करतो. त्याचप्रमाणे आमच्याकडे बरेचसे काही पीडित आहे का छोटे छोटे मुलं, आता ते पोलका दिसतोय, छोटे छोटे मुलं घेऊन सोडून त्या बायका निघून गेल्या. मग त्या माणसावर ते एक टेन्शन असतं, मुलं सांभाळायचे, स्वतः सांभाळायचं की आपले आईबाप सांभाळायचे किंवा आपण समाजामध्ये वावरायचं. तो हातबल होतो, ते हातबल होऊन नाही जातो, तो पक्षी असून जर तो सांभाळू शकतो तर आपण तर माणसं आहे, म्हणून ते आमचं प्रेरणास्थान आहे. त्यासाठी आम्ही कुठलाही कार्यक्रम करताना त्याची पूजा करतो आणि मगच आमच्या कार्याला सुरुवात करतो.
दादा, यासाठी समज आता पत्नी पीडित सर्व लोक आहेत, यासाठी कायदे सुद्धा आहेत, तर कायद्याची मदत होत नाही का, काय सांगाल?
पुरुषांसाठी कायदे नाही आहे, कायदे नसल्यास जमा आहे, कारण महिलांसाठी भरपूर कायदे आहेत. पुरुषांसाठी एखादा कायदा आपण मागणी जरी म्हणायला गेलो तर पुरुषांचं ऐकून घेतलं जात नाही. पुरुषांच्या बाजूने एकदम दुर्मिळ कायदे ते सुद्धा ॲक्टिव्ह नाही आहे. म्हणून आमची मागणी आहे का पुरुषांसाठी पुरुष आयोग स्थापन झाला पाहिजे. जसे घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम 2005 आहे, तसाच घरगुती हिंसाचारापासून पुरुषांचे देखील संरक्षण अधिनियम लागू झाला पाहिजे. पुरुषांना जर पुरुष नोकरीला नसेल, महिला नोकरीला नसेल तर पुरुषांना देखील पोटगी भेटली पाहिजे, किंवा जे काही महिलांच्या बाजूने एकतर्फी कायदे झाले सगळे न्यूट्रल होऊन दोघांना सारखे कायदे बना, अशी आमची मागणी आहे.
हा जो पीडित पत्नी पीडित हा आश्रम आहे, याची सुरुवात कशी झाली, काय सांगाल? म्हणजे कधी गरज वाटली अशा पद्धतीचे लोक, आता इथं भरपूर गर्दी आहे आणि बरेचसे लोक जमा झालेत, तर काय सांगाल की ही गरज कशी वाटली?
ही गरज अशी वाटली की पुरुषांचं समाजामध्ये कुठेही कोणी ऐकून घेत नाही, प्रत्येक ठिकाणी अवहेलना होते आणि पुरुष मनातल्या मनात एक कोडत असतो, म्हणून त्याचा आम्ही कुठंतरी ऐकण्यासाठी एक मंच राहावा. सरकारला तर आम्ही मागणी केली बऱ्याच वर्षापासून, आम्ही 2017 पासून मागणी करतोय की पुरुषांसाठी पुरुष आयोग आहे, पुरुष आयोग आहे. सरकारने ऐकलं नाही, कोणी ऐकत नाही, म्हणून कोणीतरी ऐकण्याचं राहा म्हणून आम्ही आश्रम सुरू केला. जागतिक पुरुष दिनाचं औचित्य साधून 19 नोव्हेंबर 2017 रोजी याची स्थापना केली गेलेली आहे.
ते मागील 2.5 ते 3 वर्षापासून पत्नी पीडित पुरुष आश्रमाशी एक सदस्य म्हणून जोडला गेलेला आहे. खरं पाहता पुरुष म्हणजे पुरुष असतो, स्त्रीसाठी आणि संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा उरूस असतो. पण ज्यावेळेस या पुरुषाची एका महिलेकडून अवहेलना होते, जसं की तिच्या क्रुएल्टीमुळे तो पुरुष तिच्या त्या क्रुएल्टीचा आणि क्रोर्याचा शिकार होत असतो, त्यावेळेस हा पुरुष स्वतःला न्याय मागण्यासाठी सुद्धा कुठेही जात नाही. कारण समाजामध्ये न्यायव्यवस्थेसमोर माझा हसू होईल, तो हसू होऊ नये म्हणून तो आपले आसू आतल्या आतच गिळत जातो. पण संपूर्ण पुरुषांना या पत्नी पीडित पुरुष आश्रमाच्या वतीनेही माझं सांगणं आहे की स्त्रीपासून होणारा अन्याय हा इतकाही कमी नसतो की तो आतल्या आतच गिळून घ्यावा. आणि त्या औचित्यानं इथे ही जे दरवर्षी वटपौर्णिमा सादर होते सर्व ठिकाणी, तर त्या वटपौर्णिमेच्या उलट पक्षी इथे आम्ही पिंपळ पौर्णिमा सादर करतो की जिथं महिला साकडं घालतात की बाबा हाच पती सात जन्मी मिळावा, जेणेकरून की त्याचं नित्यनियमानं शोषण करता येईल आणि आपलं पूर्ण व्यवस्थितशीररित्या चालू ठेवता येईल. तर ते कुठेतरी थांबावं यासाठी आम्ही मुंजारूपी पिंपळारूपी मुंजाला हे साकडं घालतो की बाबा असली पत्नी सात जन्म नाही 7 दिवस सुद्धा आमच्या सोबत नको, आमच्या सहवासामध्ये नको, त्यासाठी आम्ही हे करतो. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की एखाद्या स्त्रीवर जर कुठे अन्याय झाला तर तिच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व न्यायव्यवस्था, समाज संघटना सर्व आपली शक्ती प्राणपणाला लावून चालतात.
पण ज्यावेळेस एखाद्या पुरुषावर अन्याय होत असतो तर त्या पुरुषावर अन्याय होत असताना कुठलीही समाज संघटना तशा पद्धतीनं पुढे येत असताना समाज माध्यमांमध्ये दिसत नाही. अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशामधले आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये इंजिनिअरिंग असलेला अतुल सुभाष सारखा एखादा इंजिनियर सुद्धा, उच्च शिक्षित माणूस सुद्धा जर या प्रकरणामध्ये बळी पडत असतो तर जनसामान्य लोकांची अवस्था काय असेल, ही एक आत्मचिंतनाचा विषय आहे की बाबा जसे तुम्ही महिलांसाठी महिला आयोग वगैरे चालू करताय तर तशा पद्धतीने पुरुषांसाठी सुद्धा तशा पद्धतीचे आयोग असावेत, जेणेकरून की अतुल सुभाष सारख्या एखाद्या AI इंजिनियरची जशी आत्महत्या करण्याची वेळ येते तशी या देशातल्या युवकांवर तशी वेळ येऊ नये, कारण शेवटी या देशाचा आधारस्तंभ जशी स्त्री आहे तसा पुरुष सुद्धा आहे. यासाठी आमचं हे अशा प्रकारचं एक आगळं वेगळं आंदोलन चालू आहे. धन्यवाद.
तुम्ही कशा पद्धतीनं जोडल्या गेलात काय सांगाल?
म्हणजे घरामध्ये जी क्रुएल्टी आहे, महिलापासून जे क्रूरपणाचं नेचर आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये टोमणे देत राहणे. आता माझा मार्केटिंगचा जॉब आहे, इथे कसं पीसफुल माइंडनी काम करावं लागतं आणि अशा अवस्थेमध्ये जर घरातल्या क्रुएल नेचरमुळे जर समजा मला दररोजचा जो त्रास होतो त्याच्यामुळे माझ्या बिझनेसमध्ये सुद्धा मला सातत्याने अप अँड डाऊन्स बघावे लागतात. तर त्याच्यातून कुठेतरी आपल्याला एक मनाला आधार मिळावा आणि आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी कुठेतरी एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ असावं, या दृष्टिकोनातून मी आश्रमाशी जोडला गेलेलो आहे. धन्यवाद.
मी कारभारी कुकलारे 2 वर्षापासून ह्या आश्रमाशी कनेक्ट आहे. माझी शोकांतिका अशी आहे, माझ्या पत्नीने मी हयात असतानाच माझं मृत्यूपत्र काढलं आहे. कागदोपत्री आज मी मेलेलो आहे, तरी मी तहसीलपासून तो विभागीय आयुक्तापर्यंत भांडतोय. मला त्या मृत्यूपत्रात अजून न्याय मिळाला नाही. त्यामुळे आम्ही ह्या वट पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला ह्या पिपळाला 108 फेऱ्या मारून उद्या आमची पत्नी वडाला 7 फेऱ्या मारणार आहे. त्या फेऱ्या आमच्या पत्नीचा नवस 7 जन्मही पूर्ण होऊ नये ह्या उद्देशाने आम्ही या पिपळाला आज 108 फेऱ्या मारून आमचा नवस पूर्ण केलेला आहे.
पूर्वीच्या काळी महिलावर अन्याय व्हायचा, पण आजच्या काळात महिलाच पुरुषावर अन्याय करत आहे. या सर्व तुमच्यावर जो अन्याय झाला त्यासाठी तुम्ही कायदेशीर बाबीची काही पूर्तता केलेली आहे का? म्हणजे कोर्टात वगैरे?
कायदेशीर लढतोय पण न्याय मिळत नाहीये. हायकोर्टात माझ्यावर 498 दाखल झाली काही नसताना. त्यासाठी माझ्या वडील 2018 वारलेले, माझे वडील 2018 वारले तरी आज माझ्या पत्नीनं माझ्या वडिलाचं पण नाव टाकलंय 498 मध्ये, माझ्या आईचं नाव टाकलंय, माझ्या भावाचं नाव टाकलंय, माझ्या पत्नी आपलं बहिणीचं नाव टाकलंय. ह्या माझ्यासाठी माझे नातेवाईक सुद्धा परेशान आहे. ह्या महिला धार्जिनी सरकारने काहीतरी दखल घेऊन पुरुष आयोग स्थापन करायला पाहिजे आणि महिला पुरुष कायदा समान करायला पाहिजे.
बरोबर. जसा महिलांना त्रास होतो तसाच पुरुषांनाही त्रास होतो, याची दखल सरकारनं सुद्धा घेतली पाहिजे. दादा काय सांगाल एकंदरीत?
बघा, आज अतिशय उत्साहाच्या वातावरणात आम्ही ह्या पिपळाला 108 फेऱ्या मारून ज्या महिला उद्या पुरुषांच्या वयोमान वाढवण्यासाठी जो देवाला नवस करणार आहे तो नवस कुठंतरी पूर्ण न व्हावा यासाठी आमचा हा छोटेखानी प्रयत्न होता. समाजामध्ये आज महिला क्रूरतेच्या माध्यमातून म्हणजे क्रूरता करून पुरुषावर अन्याय करतात, पण ह्या गोष्टी माणूस इज्जतीला घाबरून की बाबा मला लोक नावं ठेवतील किंवा माझं पुढं करिअर खराब होईल या भीतीपोटी आज समाजासमोर कुणी यायला तयार नाही. पण नक्कीच आम्ही आमचे पत्नी पीडित पुरुष आश्रमाचे संघटनेचे अध्यक्ष तसे डावात मसाळा पार्टीचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष सन्माननीय भारत भाऊ फुलारे यांच्या माध्यमातून आज समाजामध्ये पत्नींच्या माध्यमातून पुरुषांवर जो क्रूर अत्याचार या ठिकाणी होतोय तो त्या अत्याचाराला कुठंतरी वाचा फोडण्याचं काम आमचं हे उभरतं नेतृत्व या ठिकाणी करते. आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा एक जाहीर मागणी या ठिकाणी करतोय की जसं ह्या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये महिला बाल विकास मंत्रालय तसंच सरकारने प्रशासनाने या गोष्टीची सुद्धा दखल घेऊन याचं गांभीर्य लक्षात घेऊन एक पुरुष विकास मंडळ किंवा पुरुष विकास मंत्री त्या ठिकाणी करावा, जेणेकरून पुरुषांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या मंत्र्यांच्या माध्यमातून आपण सरकारसमोर मांडू शकतो.
दादांनी खूप महत्त्वाचा असा मुद्दा मांडलाय. ते असं म्हणाले की हा त्रास समाजातल्या बऱ्याचशा पुरुषांना होतो, पण बरेचसे पुरुष आपल्या इज्जतीमुळे पुढे येत नाहीत. लोक काय म्हणतील जगाची पर्वा करतात आणि पुढे येत नाहीत, पण काही पुरुष पुढे येतात वाचा आणि अशा आश्रमासोबत कनेक्ट होतात. दादा काय सांगाल, तुम्ही कसे या आश्रमाशी जोडल्या गेलात?
मी मध्यंतरी गेल्या 2 ते 3 वर्षानंतर काळानुरूप व्यवसायामध्ये थोडंसं कोरोनाच्या काळामध्ये चल ढकल झाली. ज्या गोष्टी आपण ज्या गोष्टीची न मागता त्या ठिकाणी पूर्तता करत होतो घराच्या याच्यामध्ये, तर त्या व्यावसायिक अडचणीमुळं फायनान्शियली कुठंतरी मी अडचणीत आलो, मी त्या गोष्टीची पूर्तता करू शकलो नाही. त्यामुळं त्या सततच्या भांडणं किरकिरी याची सुरुवात झाली. सुरुवात होत असताना माझ्या लक्षात आलं की आपण कुठंतरी या ठिकाणी ह्या गोष्टीची वाचा फोडली पाहिजे, कारण हा असह्य त्रास आहे, या ज्या वेदना आहे ह्या मूक वेदना आहे आणि ह्या तोंड दाबून बुक्क्याचा मारा असल्यासारख्या सगळ्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये तुमच्या लेकरांच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी ब्लॅकमेल करण्याचं काम एक बाई करते आणि त्या परिस्थितीतून मी देखील निघालोय. पण त्या गोष्टीला कुठंतरी आपल्याला न्याय मिळायला पाहिजे, त्या न्याय मिळवण्यासाठी आपलं लढलं पाहिजे आणि ते लढवय्या नेतृत्व आमच्या भारत भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झाले. नक्कीच आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी कायम उभे राहू.
सरकारनं सुद्धा ही एक गंभीर समस्या आहे, याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आपल्यासोबत अजून काही आहेत, या दादा पुढे या. दादा काय सांगाल तुम्ही, या कसे जोडल्या गेलात आणि काय अनुभव आहे तुमचा एकंदरीत?
मी 2018 साली मी 2018 साली या संघटनेशी जोडल्या गेलो आहे.
थोडंसं मोठ्याने बोलू.
माझं नाव प्रशांत रिळे. ॲक्च्युली माझी जी केस चालू झाली 2016पासून सुरू झाली. त्यामध्ये त्यांनी 498, 125, डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे जेवढ्या एक तक्रारी त्या सर्व दाखल केल्या. त्याच्या अगेन्स्ट मी आपल्या औरंगाबाद कोर्टामध्ये डिवोर्स केस फाईल केली होती. डिवोर्स केसचा निकाल माझा 2 वर्षापूर्वी लागलेला आहे, तो एक्स पार्टी लागलेला आहे, ते हजरच झाले नाही. आणि त्यांनी जेवढ्याही ठिकाणी समजा 125 टाकले, 498 टाकले, सर्व ठिकाणी मी रेग्युलर जातोय. पण आता ते तिथे सुद्धा हजर होत नाही 2 वर्षापासून. तर त्यांना जो सपोर्ट मिळत गेला आहे, एकतर पोलिसांचा सर्वात सपोर्ट मिळत गेला आहे, त्याच्या आधारे ते माझ्यावर एक एक गुन्हे दाखल केले. त्याच्यानंतर 498मध्ये मला भरपूर त्रास दिला आहे पोलिसवाल्यांनी, त्याचाही गुन्हा दाखल केलेला आहे. आता अशी परिस्थिती झाली की ज्या म्हणजे पोलीसवाल्यांनी असो वकिलांनी मला जो त्रास दिला आहे त्यांच्या अगेन्स्ट नोटीस निघालेले आहेत. आणि आता 20 तारखेला कळवण पोलीस स्टेशनचे जे PI त्यांना कोर्टामध्ये हजर करायची म्हणजे कोर्टाने हे दिलेली आदेश दिले की बाबा तुम्ही स्वतः हजर व्हा आणि तुम्ही 10 वर्षात या केसमध्ये काय केलं. जर तुम्हाला जर तुमच्या गावात जर मुलगी सापडत नाही, ज्या मुलीने तुमच्याकडे 498 दाखल केली, तुम्ही त्या मुलाला 200 किलोमीटर जाऊन सनी पकडून आणू शकता, वॉरंट काढू शकता, तर तुमच्या गावात तुम्हाला का मुलगी का सापडत नाही आहे, याचे उत्तर तुम्ही आम्हाला द्या. तर ते आता प्रकरण चालू आहेत. आणि 2 वर्षापूर्वी माझं म्हणजे डिवोर्सचं तर संपलेलं आहे मॅटर, पण 498 आणि DVचा अजून चालू आहे. तसंच
म्हणजे डिवोर्स पण झालेला आहे तरी सुद्धा त्रास चालूच आहे.
तरीसुद्धा त्रास चालू आहे. आणि सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे त्यांना जो सपोर्ट मिळतोय तो फक्त पोलीसवाल्यांकडनं मिळतोय. आणि माझी जी मागणी आहे की जे पोलीस स्टेशनमध्ये जे खोट्या तक्रारी नोंदवल्या जात्या, जर तुमच्याकडून जर खोट्या तक्रारीचा निपटारा जर होत नसेल तर तुम्ही दाखल करू नका ना. कारण की आज मी जर पोलीस स्टेशनला जाऊन सांगतोय तर ते पोलीसवाले मला सरळ सरळ सांगताय की त्यावेळेस आम्ही नव्हतो, त्यावेळेस आम्ही नव्हतो, तुम्ही आम्हाला नका सांगू, तुम्ही त्यांना जाऊन सांगा. आता मी कोणाकडे न्याय मागणार? त्यासाठी मग मी इथे पण जॉईन केलं आहे आणि नाशिकला सुद्धा मी पुरुष आयोग जॉईन केलेलं आहे, तिथे पण आमची संघटना आहे. आणि मी सध्या छत्रपती संभाजीनगरला राहतो. फुलारी साहेबांचं बी मला मार्गदर्शन आहे आणि दाभाडे साहेब जे आहेत नाशिक तिकडचं आमचं मार्गदर्शन आहे, तिकडे आमच्या कंटिन्यू मिटिंग चालू असतात, इथे पण चालू असतात. पण माझी एकच मागणी आहे की जसे पोलीस हे महिलांच्या बाजूने समजा कायदे आहे म्हणून त्यांनी दाखल करून घेता गुन्हे, तसं आपल्या पुरुषांच्या बाजूने का दाखल करत नाही? कारण मी बऱ्याच वेळेस पोलीस स्टेशनला जाऊन आलो, सर्व ठिकाणी जाऊन आलो, पोलीस मला डायरेक्ट धमक्या देतात की आम्ही काहीच करू शकत नाही, तुला जे करायचं ते कर. आजपर्यंत मी मंत्रालयाला लेटर पाठवलेले आहे, सर्व पोलीस आयुक्तांना लेटर पाठवलेले आहे, जितके बी आपल्या काय संघटना आहेत माझ्यापर्यंत जवळपास महिला संघटनेचे जेवढे आपल्या हे कार्यालय सर्वांकडचे महिला आघाडीचे जेवढ्याही म्हणजे महिला आहेत त्या येऊन सनी आमच्या घरापर्यंत येऊन सनी धमक्या देऊन गेल्या आहेत की तुम्ही पैसे द्या. मग मी त्यांना सरळ सांगितलं की माझे जर ऑलरेडी डिवोर्स झालेला आहे, माझा आणि त्यांचा जर संबंधच नाही तर मी त्यांना पैसा कशासाठी देऊ? म्हणजे माझी प्रमुख मागणी हेच आहे की जसे महिलांचे कायदे तसे पुरुषांचे सुद्धा कायदे झाले पाहिजे आणि तुमच्या घरापर्यंत कुणीही खोट्या केसेसच्या अगेन्स्ट पैसे मागण्यासाठी येऊ नये, एवढी माझी मागणी आहे.
बरोबर घेतो, परंतु हा जो त्रास आहे ज्या पुरुषांना होतोय त्या
15 साली लग्न झालं होतं आणि त्याच्यानंतर सासरवाडीच्या लोकांनी माझ्यावर ध्यान ठेवणं, लक्ष ठेवणं, कधी कामाला जातो कधी घरी येतो. आणि मी ती सामान्य गोष्ट समजून त्याची टाळाटाळ करीत राहिलो. आणि 2019 साली त्यांनी मुलगा चोरून नेला म्हणून खोटी तक्रार दाखल केली. त्याचा विरोध करायला गेलो तर मग डोमेस्टिक व्हायलन्स दाखल केली. परत त्याचा विरोध करायला गेलो डोमेस्टिक व्हायलन्सचा कोर्टातर्फे तर 498 दाखल केली. म्हणजे अशा केसेस वाढत गेल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की व्यापार पूर्णपणे संपून गेला आणि आज उपासमारीची वेळ आली. आणि डोमेस्टिक व्हायलन्समध्ये पोटगी 9,000 रुपये चालू आहे. त्या काळात पण माझं उत्पन्न तेवढं नव्हतं, तरी पण कोर्टाने कोणता विचार न करता डोमेस्टिक व्हायलन्समध्ये 9,000 पोटगी चालू केली.
बरं, कायदे महिलांच्या बाजूने आहेत, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
निश्चितच, कारण की एक शब्द पण ऐकून घेतला जात नाही. पोलीस स्टेशनला गेलं, आपण जर बोलायला लागलो, काय म्हणते तिकडे कोपऱ्यात जाऊन बैस, तुला काही बोलायचा अधिकार नाही. मग विचार केला जातो, खूप विचार करून मग बोलवत्या, 1-2 घंटे वेळ घालत्या आणि मग बोलवत्या आणि मग म्हणत्या तुझ्यात ताकद जास्त आहे, तिच्या ताकद असे उलटे सुलटे प्रश्न विचारून, घाण घाण प्रश्न विचारून काढून देते माणसाला.
ओके, तर तुमच्या घरात हा हिंसाचार म्हणजे आता जसं तुम्ही सांगितलं की सासू सासऱ्याचं इंटरफेअर होतं, सासू सासऱ्यामुळे बऱ्याचशा गोष्टी घडल्या, पण पत्नीची काय रिॲक्शन होती?
रिॲक्शन म्हणजे ती तिच्या स्वतःच्या बुद्धीचा वापर नाही करत, ते जे सांगायचे त्या मार्गदर्शनाने चालायची आणि उलटे शब्द वापरायची, शब्दाचा प्रयोग व्यवस्थित नाही करायची.
बरं, आता संसार तर खराब झालाय, तर कुणामुळे खराब झालाय? त्याला जिम्मेदार सासू सासरे आहेत का ती स्वतः पण आहे, काय वाटतं तुम्हाला?
पहिले तर कायदा सुव्यवस्था जबाबदार आहे, कारण की माणूस मदत घरच्या घरी मागितली तर ते म्हणते माणसांना कर्तव्य असतं संसार सांभाळायचं, तुला सांभाळणं आहे. कायद्याकडे गेलं तर कायदा म्हणते ऐकून घेत नाही, कुठल्या प्रकारे काढून दिलं जातं. आणि महिला काय करते, एखादी विचित्र महिला आहे तिची मदत घेते, ती सांगते कायदा आपल्या बाजूने आहे, तो किती त्रास दिला तर त्याला त्रास सहन करण्याचे.
ठीक आहे, धन्यवाद.
मुलगी डॉक्टर आहे असं सांगितलं. मुळात तिचे शिक्षण फक्त 12वीपर्यंत झालेलं होतं आणि तिला खोटं बोलून लग्न केलं आणि त्याच्यानंतर चोरी तर चोरी ऊपर से सीना चोरी, त्याच्यानंतर 498 125 DV याच्यासारख्या केसेस, कायद्याचा दुरुपयोग करणे, महिला धार्जिणे कायद्यांचा स्वतःसाठी वापर करणे आणि कायद्याची पायमल्ली करणे.
ओके, म्हणजे खोटं बोलून
आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेलो न्याय मागायला तर आमचा गुन्हासुद्धा दाखल नाही केला. शेवटी आम्हाला कोर्टाचे दरवाजे ठोठावे लागले याच्यासाठी.
नाही, आता तुम्ही जसं सांगितलं की तुम्हाला खोटं बोलून तुमच्यासोबत लग्न लावण्यात आलेलं आहे, पण कौटुंबिक हिंसाचार कसं, म्हणजे शिक्षण हे कारणीभूत ठरलं का अजून काही गोष्टी कारणीभूत होत्या?
लग्न लावून दिलं. शिक्षण ज्या लग्नाच्या पायाच कच्चा आहे, म्हणजे खोटेपणातूनच लग्न सुरू झालं, त्याच्यात किती अजून होणार.
खोटं.
आणि मुळातच कायद्याचा दुरुपयोग तर जास्त प्रमाणात सुरू आहे आणि तोच माझ्यावरती लादला गेला. कुटुंबाची हेळसांड झाली याच्यात, त्यात आम्हाला पोलिसांकडून कोणताही न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर मी पत्नी पीडित आश्रमाशी जुळलं गेलो मित्रांमार्फत, त्यामुळे सरांचं मार्गदर्शन भेटलं आणि थोडंफार प्रमाणात न्याय भेटायला लागला आत्ताशी.
आता पत्नी पीडित आश्रम या ठिकाणी जोडल्या गेल्याच्या नंतर काही फायदा होतोय का, काय सांगाल?
म्हणजे कायद्याचं जे ज्ञान आहे आपल्याला ते प्राप्त होतं, जे बाहेर कोणी देत नाही.
इथं आहे.
या गोष्टींना कसं फेस करायचं, मानसिक ताणतणाव या गोष्टी ज्या असतात त्याला कसं टॅकल करायचं, या सगळ्या गोष्टी इथं शिकवल्या जातात. कायदेशीर मार्गदर्शन मिळते. त्यामुळे कसं होतं, माणसाचं जे ओझं आहे ते थोड्या प्रमाणात का होईना हलकं होण्याचं कार्य आश्रमामार्फत होत आहे.
धन्यवाद दादा. सध्या आपण